घे मायेच्या पदरात या माझ्या कविता संग्रहातील ही कविता. कवितेचं शीर्षक आहे आम्ही. आम्ही फार उभी केली जिथे तिथे मनोरम अशी सुंदर बुद्धविहार. आम्ही म्हणजे बौद्धांनी, आम्ही फार उभी केली जिथे तिथे मनोरम अशी बुद्धविहार, पण अजूनही सगळी बुद्धिस्ट माणसं का बरे शीलवान झाली नाही? पण अजूनही सगळी बुद्धिस्ट माणसं का बरे शीलवान झाली नाही? आम्ही उभ्या केल्या जिथे तिथे, आम्ही उभ्या केल्या जिथे तिथे हजारो सामाजिक राजकीय संघटना. आम्ही उभ्या केल्या जिथे तिथे हजारो सामाजिक राजकीय संघटना, पण अजूनही पुरोगामी विचाराचा मानवी समाज संघटित का झाला नाही? पण अजूनही फुले शाहू आंबेडकरी विचाराचा मानवी समाज संघटित का झाला नाही? आम्ही उभे केले, आम्ही उभे केले जिथे तिथे हजारो राजकीय पक्ष. आम्ही उभे केले जिथे तिथे हजारो राजकीय पक्ष, पण अजूनही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संकल्पनेतील पक्ष, पण अजूनही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संकल्पनेतील पक्ष बाबाच्या लेकरांनी उभा कसा केला नाही? बाबाच्या लेकरांनी उभा कसा केला नाही? आम्ही जिथे तिथे उभी करतोय राजकारणात माणसं. आम्ही जिथे तिथे उभी करतोय राजकारणात माणसं, फुले शाहू आंबेडकरी विचाराची सत्ता या देशात का येत नाही? पण तरीही अजूनही फुले शाहू आंबेडकरी विचाराची सत्ता या देशात का येत नाही? या देशात का येत नाही? या देशात का येत नाही?